श्रीमती शकुंतला आनंदराव बोरसे उर्फ अक्का, वय 92 वर्षे, वास्तव्य धुळे. खानदेशातील शिक्षणतज्ज्ञ, आदर्श शिक्षक व राष्ट्रीय कीर्तनकार कैलासवासी ब. ना. कुंभार गुरुजी यांच्या ज्येष्ठ कन्या. निवृत्त शासकीय अधिकारी कैलासवासी आनंदराव बोरसे यांच्या त्या पत्नी. अक्कांनी जिल्ह्यातील महिलांना महाराष्ट्र शासनातर्फे उपलब्ध असलेल्या महिला सक्षमीकरणाच्या संदर्भातील योजनांचा स्थानिक महिलांना पुरेपूर लाभ कसा करून देता येईल याविषयी भरीव कार्य केले आहे. अक्कांना लहानपणापासूनच शिवणकामाची आवड होती. त्या शिवणकाम शिकल्या व 1949 सालापासून घरातील सर्व कामे व जबाबदाऱ्या सांभाळून उरलेल्या वेळात त्यांनी शेजारपाजारच्या महिलांना शिवणकामाचे धडे दिले व शिवणकाम करून आपल्या संसारास कसा हातभार लावता येईल हे समजावून सांगितले. अशा रीतीने हजारो स्त्रियांना त्यांनी आत्मनिर्भर बनविले आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वातील उपजत दूरदृष्टी आणि प्रामाणिकपणे अपार मेहनत करण्याची जिद्द ही आज 92व्या वर्षी देखील अबाधित आहे. 1980 मध्ये अक्कांना पुणे येथे कैलासवासी द. आ. शिंदे कुंभार समाज ट्रस्टतर्फे आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक 12 मार्च 2023 रोजी धुळे येथे धुळे शहर भाजप महिला मोर्चातर्फे माननीय सौ प्रतिभाताई चौधरी, महापौर, धुळे महानगरपालिका यांचे शुभहस्ते सुषमा स्वराज अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. इतरही अनेक सन्मानांनी अक्कांना गौरवान्वित करण्यात आले आहे. कोरोना महामारीच्या लॉकडाऊन काळात अक्कांनी स्वतःच्या साड्यांपासून शेकडो पिशव्या शिवल्या व या कापडी पिशव्या त्यांनी प्लास्टिक मुक्त अभियान हा संदेश देत धुळे शहरातील गोरगरीब व गरजू लोकांना मोफत वाटल्या. आजही गरजू, गरीब व आदिवासी महिलांना त्या कापडी पिशव्या मोफत वाटप करीत असतात. अक्कांना अनेक सामाजिक कार्यक्रमात आमंत्रित केले जाते. या प्रसंगी त्या आवर्जून वडील कैलासवासी संत ब. ना. कुंभार गुरुजी यांचा वारसा पुढे चालवीत महिलांना शिक्षणाचे महत्त्व, संस्कृती, परंपरा, कौटुंबिक जबाबदारी जोपासण्याचे महत्त्व सातत्याने पटवून सांगत असतात. अक्कांच्या या सर्व स्त्री उद्धारक सामाजिक कार्यांच्या सन्मानार्थ 26 फेब्रुवारी 2023 रोजी Shree Gajanan Leela Charitable Trust या आपल्या संस्थेतर्फे त्यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.